आजच्या भटकंतीत आपण आज भेट देणार आहोत अशा गायींना की ज्यांची उंची फक्त अडीच ते तीन फूट आहे. कुठे आहे ही छोटीशी सुंदर गाय? सातारा जिल्ह्यात एक दोन नव्हे तर तब्बल बारा पुंगनूर गायींचे दर्शन आणि सहवास, सोबत सुमारे एकशे पंचवीस गायी, त्यात कोकण गिड्ड, खिलार, गीर, थारपारकर या पण गायी आपल्याला पाहायला मिळतात. तर चला आपण जाऊया सातारा कास रोड मार्गे तेटली बार्जने गाडी घेऊन किंवा आपल्या बोटीने पाच मिनिटांच्या अंतरावर.
चला जाऊया भटकंतीला, पाहू या रंग जगाचे. सृष्टी ही दृष्टी आडची, पाहताना तल्लीन होऊया.
गाईला गोमाता म्हणतात कारण तिच्या पोटात तेहतीस कोटी देव असतात म्हणून नव्हे, तर एखाद्या बालकाची माता ते बालक लहान असतानाच वारली तर तिला आईनंतर गाईचे दूध दिले जाते. म्हणून असे म्हणतात की आई तू शाश्वत आहेस, तुझे गुण शाश्वत, तुझ्या गुणांचे वर्णन करण्याएवढे सक्षम आम्ही नाही. गोसेवा हीच खरी समाजसेवा. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. प्रत्येक व्यक्तीला गोधुळीच्या वेळी लग्नाचा मुहूर्त हवा असतो. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोक धामला जायचे असते. प्रत्येक जीवाला गोलोकात गोलोकवासात जायचे असते. प्रत्येक जीवाला मृत्यूपूर्वी गाय दान करून वैतरणी पार करायची असते. विचार करा, प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी गोमातेचा आधार, पण त्याच गायीची सेवा करायला वेळही मिळत नाही आपल्याला. गायीविषयी असे म्हणतात की ज्या ठिकाणी गोमाता उभी राहून आनंदाने श्वास घेते तिथले सगळे वास्तुदोष संपून जातात. ज्या ठिकाणी गोमाता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी देवता फुलांचा वर्षाव करतात. गायीच्या गळ्यात घंटा बांधावी. गायीच्या गळ्यात बांधलेली घंटा वाजवून गायीची आरती केली जाते.
गायीची शेपटी डोक्यावर फिरवून दृष्ट देखील काढतात. गोमातेच्या खुरांमध्ये नागदेवता वास करते. गोमाता ज्या ठिकाणी फिरते त्या ठिकाणी साप आणि विंचू येत नाही. गायीच्या गोठ्यात लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. गायीच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्र वास करतो. गायीच्या दुधात सोन्याचे तत्व आढळते, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमीच असते. हनुमानजी मातेच्या शेपटीत राहतात. जर एखाद्या व्यक्तीला दृष्टीदोष असेल तर गायीच्या शेपटीला डोकं लावल्याने दृष्टीविकारापासून मुक्ती मिळते. गायीच्या पाठीवर एक उंच वशिंड आहे, त्यात सूर्यकेतू नाडी आहे. रोज सकाळी अर्धा तास गायीच्या पाठीवर हात फिरवल्याने रोग नष्ट होतात. गायीला चारा खायला दिल्याने तेहतीस प्रकारातील देवतांना भोग अर्पण केले जातात. गायीचे दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि गोमूत्र यापासून बनवलेले पंचगव्य हजारो रोगांवर औषध आहे. त्याच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात. भारतात प्राचीन काळापासून घरोघरी गायी पाळण्याची प्रथा आहे. पूर्वीच्या काळी शेतकऱ्याच्या दावणीला किती गुरं आहेत यावरून त्याची श्रीमंती मोजली जायची. गोठ्यातल्या दावणीला जेवढी गायींची संख्या जास्त तेवढंच त्या घरचं दूध दुभतही जास्त मानलं जायचं. पूर्वी गोठ्यात देशी गायींचं प्रमाण जास्त असलेलं पाहायला मिळायचं. भारतात पन्नास प्रकारच्या देशी गायी आहेत, पण काळ बदलत गेला तशी दावणीच्या देशी गायींची जागा संकरित गायींनी घेतली. दूध उत्पादनासाठी पशुपालकांचा ओढा संकरित गायी पाळण्याकडे जास्त वाढू लागला. संकरित गायीच्या तुलनेत देशी गायीचं दूध देण्याचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे देशी गायीचा खर्च परवडत नसल्यानं आपसुकच देशी गायींची संख्या कमी होत गेली. भारताचं वैभव असणाऱ्या अशाच काही देशी गायींच्या जाती सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. भारतात गायींच्या अनेक जाती पाहायला मिळतात. पुंगनूर हे देखील अशाच जातींपैकी एक भारतीय गाय आहे. पुंगनूर गायीचे वैज्ञानिक नाव बॉस टॉरस. एका गायीची किंमत एक लाखाच्या आसपास असते. जगातील सर्वात छोट्या गायी म्हणून पुंगनूर गाय ओळखली जाते. अवघी अडीच ते तीन फूट इतकी उंची असणारी ही गाय सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे तिच्या संवर्धनासाठी विशेष प्रयत्नही केले जात आहेत. रुंद कपाळ, मध्यम ते छोटी शिंगे, दोन्ही शिंगांचा आकार समान नसतो. पाय लहान व काटक असतात. पुढील पायांच्या तुलनेत मागील पाय लहान असतात, म्हणूनच या गायीचा आकार मागील बाजूस उतरता दिसतो. शेपूट जमिनीला टेकलेली असते. वजन एकशे पंधरा ते एकशे वीस किलोपर्यंत आढळते.
पुंगनूर गायीची प्रजाती प्रामुख्याने आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यामध्ये आढळते. येथील पुंगनूर गावाच्या नावानेच या गायीच्या प्रजातीला ओळख प्राप्त झाली आहे. परंतु सध्या या गायीची प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. आंध्र प्रदेशमध्ये तिच्या संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत. गोदावरी जिल्ह्यातील लिंगमपट्टी येथील गो आश्रममध्ये या गायीच्या संवर्धनासाठी काम केले जात आहे. येथील गोशाळेत जवळपास तीनशे पुंगनूर गायी असून त्यांच्या आरोग्याशी संबंधित सर्व गोष्टींची काळजी घेतली जात आहे. जगातील सर्वात छोटी गाय पाहण्यासाठी देशभरातील लोक आंध्र प्रदेशात येत असतात. शिवाय या गायीची खरेदीही करतात. या गायींचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे तिची उंची. पुंगनूर ही जगातील सर्वात कमी उंची असलेली गाय आहे. यामुळे या गायीला जगातील सर्वात कमी उंचीच्या गायीचा दर्जा प्राप्त झाला आहे. या प्रजातीच्या गायीची गणना जगातील सर्वात कमी उंचीच्या गायींच्या प्रजातींमध्ये केली जाते. या गायीची उंची केवळ अडीच ते तीन फूट असते, तर या गायीच्या नवजात वासराची जन्मावेळची उंची अवघी सोळा ते बावीस इंच इतकी असते. पुंगनूर गायीची उंची कमी असल्यामुळे पशुपालकांना संगोपनासाठी खर्चही कमी प्रमाणात करावा लागतो. या गायींची उंची तीन फूट असली तरी ही गाय दिवसाला तीन ते पाच लिटर पर्यंत दूध देते. या गायीच्या दुधात अनेक औषधी गुणधर्म असतात. अनेक आजारांवर रामबाण उपाय म्हणून गायीचे दूध गुणकारी मानले जाते. तसेच पुंगनूर गायीच्या दुधाला इतर गायींच्या तुलनेत जास्त फॅट लागते. सामान्य गायीचे दूध फॅट तीन ते चार टक्के असतात, परंतु पुंगनूर गायीच्या दुधात आठ टक्क्यापर्यंत फॅट आढळते. जातीनिहाय पशुधन लोकसंख्या दोन हजार तेराच्या जाती सर्वेक्षणानुसार आंध्र प्रदेशात पुंगनूर गायींची संख्या केवळ दोन हजार सातशे बहात्तर होती, परंतु गेल्या काही वर्षात पुंगनूर जातींच्या संवर्धनावर काम केले जात आहे. तर दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विसाव्या पशुगणनेनुसार आणि N B A G R नुसार पुंगनूर गुरांची संख्या तेरा हजार दोनशे पंच्याहत्तर आहे. ही देशातील तिसरी सर्वात कमी संख्या असलेली गुरांची जात आहे. गायींच्या सर्वात कमी संख्येबद्दल बोलायचं झाल्यास बेलाही जातीच्या गायींची संख्या सर्वात कमी पाच हजार दोनशे चौसष्ट आहे. दुसऱ्या क्रमांकावर पानिकुलम तेरा हजार नऊशे चौतीस, पुंगनूर तेरा हजार दोनशे पंच्याहत्तर तिसऱ्या क्रमांकावर, तर चौथ्या क्रमांकावर वेचूर पंधरा हजार एकशे एक्क्याऐंशी आणि डगरी पंधरा हजार या क्रमांकावर आहे. आंध्र प्रदेश सरकारने दोन हजार वीस मध्ये पुंगनूर जातीच्या संवर्धनासाठी मिशन पुंगानुरू सुरू केले आहे, ज्यामध्ये आंध्र प्रदेश सरकारने पाच वर्षांसाठी या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी एकोणसत्तर पूर्णांक छत्तीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. वाय एस आर कुड्डापाह जिल्ह्याचे श्री व्यंकटेश्वर पशुवैद्यकीय विद्यापीठ यावर काम करत आहे. ते म्हणतात, आमच्याकडे सध्या तीनशेहून अधिक गायी आहेत. हे जगातील सर्वात लहान आणि सर्वात मोठे पुंगनूर गोशाळा आहे.
पुंगनूर लहान असल्याने अनेकांना ती आवडू लागली आहे. कृष्णम राजू म्हणतात, संपूर्ण देशातील कोणत्याही राज्यात ती जगू शकते. दिल्ली, युपी, बिहार, गुजरात, कर्नाटक या राज्यातील लोकांनीही गायी घेतल्या आहेत. गायीच्या किमतीबद्दल बोलताना ते म्हणतात, यापैकी एक जोडी एक लाख ते पंचवीस लाख रुपयांना विकली जाते. गाय जितकी लहान तितकीच तिची किंमत जास्त. जर एकही गाय न सांभाळता अर्थार्जन होत असेल तर, आपले विविध आजार बरे होत असतील तर, ज्या गोमातेला ती दूध कमी देते अथवा देत नाही म्हणून दूषण दिले जाते, ती गोमय गोमूत्रापासून दुधापेक्षा दुप्पट कमवून देत असेल तर, ज्या गोमातेला आजपर्यंत आपण फक्त तेहतीस कोटी देव म्हणून पाहिले, ती जर विज्ञानाच्या प्रवासातील अनेक दरवाजे उघडत असेल तर, यासाठीच येथे ढील निवासी देशी गोपालन एवं पंचगव्य प्रशिक्षण शिबिर आयोजित केले जाते.
आपण इथे अ, या गो गोशाळेमध्ये गेले अ, एक अ, दोन तीन सत्र झाली आपली. त्याच्यामध्ये आपण पंचगव्य थेरपी आणि पंचगव्य गायीपासून प्रोडक्ट कसे बनवायचे याचे आपण इथे ट्रेनिंग घेतलं जातं. तीन दिवसाचं ट्रेनिंग घेतो आपण. त्यामध्ये राहायची आणि जेवण आणि राहणं आणि ट्रेनिंग आणि त्यामधून प्रोडक्ट बनवणे अशी सगळी आपण इथे त्यांना अ, या माध्यमातून आपण शिकवण देतो की गायी दुधासाठी सांभाळू नका, गायीच्या गोमूत्र आणि शेणापासून गायी आपल्याला सांभाळेन, आपण गायीला सांभाळण्यापेक्षा गायी आपल्याला सांभाळेन. अ, या माध्यमातून आपल्याला एवढं मी सांगू इच्छितो. आपण जगदंब गोशाळे ठिकाणी आहात आणि मी, माझं नाव रमेश धनावडे, मी तापोळा सरपंच आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं, ही गोशाळा अ, माझे गुरुवर्य अ, हेमंतभाई कट्टेवार यांच्या माध्यमातून इथे साकारण्यात आली. त्यांची खूप इच्छा होती की गोशाळा व्हावी आणि आज त्यांच्या मोठ्या सहकार्यानं आज ही गोशाळा चालू आहे. इथे महत्त्वाचं या गोशाळा त्यांची कन्सेप्ट होती, ते निरंजनभाई वर्मा, राजूभाई दीक्षित यांच्या यूट्यूबच्या क्लिप बघून त्यांची गोशाळेची कन्सेप्ट किंवा गोशाळा असावी आपली, या माध्यमातून त्यांच्या सहकार्याखाली आज मी इथे काम करत आहे तापोळा या ठिकाणी. अ, साहेब आमचे अ, मुंबईला ठाण्याला असतात, पण ठाण्यातून अ, आठवड्यातून एक चक्कर मारून इथे गोशाळेमध्ये अवश्य येतात ते. आणि आज त्यांच्या माध्यमातून ही गोशाळा आणि आमचा हा सगळा स्टाफ चालू आहे. हे सगळं श्रेय खऱ्या अर्थानं त्यांना दिलं जाईल की कारण आज ते आहेत, त्यांच्या माध्यमातून गोशाळा चालू झाली, त्यामुळे आम्हाला गाईचं महत्त्व मिळालं, गाईपासून ट्रेनिंग मिळालं. अ, रा-, निरंजनभाई वर्मांचं कांचीपुरमला, अ, पूर्ण त्यांचं गाईपासून प्रोडक्ट आणि ट्रेनिंग त्या माध्यमातून आज आम्ही ह्या गोशाळेमध्ये ट्रेनिंग आणि इथे प्रोडक्ट बनवायचे कसे हे सगळं शिकवलं जातं आम्हाला, अ, येणाऱ्या सर्व लोकांना. आज आम्ही, अ, ह्या गोशाळेमध्ये काही, अ, रूम बनवलेले आहेत शेणापासून. त्या शेणापासूनच्या रूममध्ये लोकांना राहायची सोय, गोशाळेमध्ये राहायची सोय दिली जाते इथं. त्यामध्ये आपले लोकल पद्धतीचे जेवण, जे आमची वांग्याची भाजी असेल, पिठलं भाकरी असेल, असं जेवण देऊन एक दिवसाचा स्टे करतात लोकं आणि ते राहतात. आज, खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर म- आपल्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की हा जो पट्टा आहे हा डोंगर पट्टा आहे. आमच्याकडं आमची ओरिजिनल ब्रीड म्हणलं तर ही कोकण गिड्डा. या कोकण गिड्डा ही गिड्डाचा अर्थ असा की ह्या डोंगराळ भागातली ही छोटी गाय. तर ह्या गायीपासून या गाईचं तूप साधारणतः चार हजार रुपये किलोनं जातं आणि खिलार गाई आहेत, त्या खिलार गाईचं तूप पाच साडेपाच हजार रुपये किलोनं घेतलं जातं. गिरचंही तसंच आहे, पाच साडेपाच हजार. आम्ही हे तुपापासून औषधं बनवतो आणि औषधं आज अ, वेगवेगळ्या ठिकाणी पाठवली जातात किंवा काही डॉक्टर आहेत जे पंचगव्य ट्रीटमेंट देतात त्यांना दिले जातात. आणि गोमूत्रही तसंच ते ट्रीटमेंटसाठी, कारण ह्या गायी सगळ्या जंगलातून डोंगरामधून सगळ्या चर च- चरून येतात आणि त्या डोंगरामध्ये गाई जी वनस्पती खाती त्या वनस्पतीचं गोमूत्रामध्ये आणि दुधामध्ये त्याचे अंश आ, येतात. त्यामुळं इथलं तुम्ही अवश्य कधी भेट द्या जगदंब गोशाळेला. तुम्हाला तापोळ्यातून घेऊन यायची ज- शाळा गो गोशाळा दाखवायची सगळी सोय केली जाते, ट्रेनिंग इथं दिलं जातं. अं, एवढं आज मी तुम्हाला ह्या माध्यमातून सांगतो की प्रत्येकानं किमान एक तरी गाय आपल्या घरी सांभाळावी तर आपला भारतीय गोवंश वाचेल आणि येणारे भविष्य पिढी या अ, कुटुंबाचं अ, या गायीच्या माध्यमातून आपला अ, संसार असेल, लोकांचं जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती सगळी निघून जाईल.
आपण आता जे तुमच्याबरोबर बोटीतून गोशाळेपर्यंत आलो, तर त्याच्यामध्ये बोटीमध्ये कुठल्याही प्रकारचा खूप आवाज असतो किंवा धूर येत असतो, वास येतो त्याचा एक डिझेलचा, तसं काही त्या बोटीत आपल्याला जाणवलं नाही.
हां.
तर त्याच्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
अ,
कशा प्रकारची बोट आहे ती?
मॅ- मॅडमनी प्रश्न एकदम चांगला विचारला. आपली जी बोट आहे जिथून आपण आलो तापोळ्यातून, ही बोट आपण गेले दोन वर्ष झालं आर एन डी करून ही बोट इलेक्ट्रिक बोट बनवलेली आहे. कुठलाही हिला धूर नाही आहे, कुठलंही ऑइल नाही आहे. त्या बोटीमध्ये आपण लिथियम आयनच्या बॅटऱ्या बनवून त्या बॅटऱ्याच्या माध्यमातून ही बोट आपण टॉप घेरवाल्यांकडनं एक छोटा घेर बनवून ती बोट इलेक्ट्रिक बनवलेली आहे. साधारणतः त्या बोटीतून एक सहा तासाचा प्रवास आपल्याला नॉनस्टॉप एकदा चार्ज केली की सहा तासाचा प्रवास केला जातो. मला वाटते की महाराष्ट्रातली पहिली बोट असेल की ज्या बोटीमध्ये आपल्याला साधारणतः चाळीस ते पन्नास लोक एट ए टाईम आणू शकतो त्या बोटीमध्ये बसून, आणि त्या बोटीमधून आपण हा प्रवास करू शकतो. vasota किल्ल्यापर्यंत जाऊन येते ही बोट एका टायमिंगला. आपण काही दिवसामध्ये ही बोट इलेक्ट्रिक बोट म्हणून अ, अ, लोकांना थोडंसं माहिती नाही, पण हळूहळू मा मार्केटिंग होईल. आपण हिला सोलर सोलर पॅनल बसवून हिला सोलरवरती आपण ही बोट इलेक्ट्रिक करणार आहे.
या वर्गात आपण गायीपासून मिळणाऱ्या पंचगव्य म्हणजेच पाच वस्तू दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र यापासून आपण दैनंदिन जीवनातील अनेक उपयोगी वस्तू निर्माण करण्याचे प्रशिक्षण घेणार आहोत. तसेच व्याधी निवारण देखील करणार आहोत. उदाहरणार्थ फेस पॅक, केश तेल, साबण, शॅम्पू, दंतमंजन, धूपकांडी, वैदिक घृत, वेदनाशामन तेल, मच्छर छाप, पंचगव्य तूप, गोमूत्र अर्क, गोमूत्र घनवटी, अमृतधारा, गोफिनाईल इत्यादींचे प्रशिक्षण देतात. सोबतच हे प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल सर्टिफिकेटही दिले जाते.
हे पंचगव्य शिबिर करायलाच हवे. आपल्याला हा प्रशिक्षण कालावधी दोन दिवसांचा असेल व या प्रशिक्षणात आपल्याला गायीचे व्यवस्थापन, गायी आजारी पडल्यास घरगुती उपचार, गोशाळा उभारणे, गायीचे दैनंदिन पालन पोषण, आहार, गौधार्मिक व वैज्ञानिक महत्त्व, पंचगव्य वस्तू निर्माण, शेतीसाठी नैसर्गिक खते, फवारणी, अर्क, मनुष्य व्याधींवर अर्क, आतापर्यंत नगण्य असणाऱ्या शेण आणि गोमूत्राचे व्यावहारिक फायदे आदी अनेक विषयांवर सखोल अभ्यास दिला जाईल. यासोबतच गो आधारित पारंपरिक राहणे, नैसर्गिक भोजन व्यवस्था, अग्निहोत्र, योगासने, स्वच्छ पवित्र असे आल्हाददायक वातावरण यांनी परिपूर्ण अशा ठिकाणी हे प्रशिक्षण संपन्न होईल. गंमत म्हणजे येथे राहण्यासाठी गोमय आणि नैसर्गिक घटक निर्मित खोल्या असून महिलांसाठीही राखीव वेगळ्या खोल्या केलेल्या आहेत. येथे विक्री व्यवस्थापनाचे बारकावे सांगून आत्मनिर्भर बनवण्याची हमखास खात्री.
पुंगनूर गायीविषयी आणि या सर्व गायींच्या अद्भुत विश्वाविषयीची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन भागात नवीन दृष्टीआडच्या अद्भुत सृष्टीतील माहितीसह. धन्यवाद.